शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाणच्या आत्मा मालिक मैदानावर खेळल्यानं आत्मीय ऊर्जा मिळते, असं गोरक्ष गाडीलकर यांनी म्हटलंय. जिल्हास्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कितीही काम असलं तरी किमान रोज व्यायाम करून विविध खेळ खेळले पाहिजेत. सदृढ शरीर असेल तर सदृढ आत्मा असतो आणि कामकाज देखील चांगलं होतं, असं मत शिर्डी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी व्यक्त केलंय. कोकमठाण येथील आत्मा मालिक शैक्षणिक संकुलाच्या क्रीडांगणावर जिल्हास्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन केलं होतं. या 2 दिवसीय स्पर्धांचं उद्घाटन शिर्डी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, शिर्डीचे अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपविभागीय अधिकारी माणिक आहेर, कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत, श्रीकुमार चिंचकर, प्रसाद मते, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, सरचिटणीस हनुमंतराव भोंगळे, आत्मा मालिक शैक्षणिक संकुलचे प्रमुख सुधाकर मलिक, विश्वस्त बाळासाहेब गोरडे आदींसह मान्यवरांच्या उपस्थितीत स्पर्धांचा शुभारंभ झाला. या स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व स्तरावर सहकार्य मिळतंय, असं अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी सांगितलंय. तर चांगलं आरोग्य ठेवण्यासाठी खेळाची गरज आहे, असंही त्यांनी म्हटलंय. खेळाडूंना आत्मा मालिकच्या मैदानावर खेळल्यामुळं आत्मीय ऊर्जा मिळते, असं साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी म्हटलंय. आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या मैदानावर महसूल विभागाचे विविध अधिकारी आपली क्रीडा कौशल्य दाखवून देण्यासाठी आणि मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण, मार्च पथसंचलन, मशाल प्रज्वलित करून आकाशात फुगे सोडून क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली.
महसूल विभागामध्ये दिवसभर कामं चालू असतात. वर्षाचे 365 दिवस आम्ही सतत कार्यरत असतो आणि कामाचा अतिरिक्त ताणामुळे कर्मचाऱ्यांचं स्वास्थ्य दिवसेंदिवस बिघडत चाललेलं आहे. तर या महसुली स्पर्धांमधून एक वेगळी ऊर्जा मिळते. कामाचा ताण आपण किमान 2 दिवस तरी विसरू शकतो आणि पुन्हा आपण नवीन ऊर्जेने नवीन याच्यानं काम करू शकतो. आणि विशेष म्हणजे आपण जेव्हा एक संघ म्हणून खेळत असतो तर एकोप्याची भावना वाढते. आपण जेव्हा काम करतो तर ही भावना भविष्यात कामं येते. त्याच्यामुळे स्पोर्ट्स अतिशय महत्त्वाचे आहेत.
आता सगळेच अधिकारी कोतवाल पासून ॲडिशनल कलेक्टर पर्यंत इथं आहे, सगळे खेळात सहभाग नोंदवत आहे. कसं समन्वय वाढीमध्ये कशी मदत होईल, काय सांगा?
एकमेकांचं आपण पर्सनली एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, एकमेकांचा अनौपचारिक ओळख होते, कोणाची काय अडचणी आहेत काय नाही या अशा गोष्टींमधून आपल्याला कळतात आणि आपण त्या अडचणी वरिष्ठ म्हणून आणि आमचे जर का वरिष्ठ असतील ते सुद्धा आम्हाला याबाबत सहकार्य करू शकतील आणि भविष्यात आपली जर का ओळख वाढली तर आपण चांगलं काम करू शकतो. आपल्याला एकमेकांचे कमजोरी, एकमेकांचे स्ट्रॉंग पॉईंट्स माहीत होतात आणि त्यातून आणखी कामाला ऊर्जा पण मिळते आणि कोण किती उत्साही आहे स्पोर्ट्सच्या वेळी जाणवतं आपल्याला की कोणामध्ये किती उत्साह आहे, तो आपण कामात कशा प्रकारे वापरू शकतो हे सुद्धा आम्हाला यातनं कळतं.
आजपासून अहमदनगर जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या या कॅम्पसमध्ये आत्मा मलिक कोकमठाण या कॅम्पसमध्ये सुरू झालेले आहेत. आज आणि उद्या ह्या स्पोर्ट्स चालतील, कल्चरल ॲक्टिव्हिटीज होतील. याच्यामध्ये महसूल विभागातील कोतवाल ते जिल्हाधिकारी हे सर्व अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 4 टीम तयार केलेल्या आहेत. या सर्व टीमचे आपसात स्पर्धा होईल आणि याच्यातून विभागासाठी जिल्ह्याची प्रतिनिधित्व करणारी एक चांगली टीम नेमली जाईल. विभागाच्या स्पर्धा साधारणपणे पुढच्या महिन्यामध्ये सुरुवातीला होतील. त्याचबरोबर राज्यस्तरीय स्पर्धा याही फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणं अपेक्षित आहे. तर त्या दृष्टीनं आपली तयारी चालू आहे. एकंदरीत या स्पर्धा घेतल्यामुळं सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामधला एक समन्वय, अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्यामध्ये एक आपल्या स्वतःच्या प्रकृतीविषयी, तब्येतीविषयी आणि एकूणच जीवनमानाविषयी विचार करण्याची या निमित्ताने एक ऊर्जा मिळते. आणि हे स्पोर्ट्स घेतल्यामुळं याच्यामुळं एक प्रत्येकजण आपल्या शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक सक्षमता या गोष्टीकडे लक्ष देतो. याच्यामध्ये सर्वजण सहभागी झालेले आहेत. आज दिवसभर जे मैदानी खेळ आहेत, जे ॲथलेटिक्स आहेत ते सर्व चालू आहेत. काल क्रिकेट सामन्यांची सेमीफायनल झालेले आहे, उद्या फायनल होईल. आज ग्राउंडवरचे ॲथलेटिक्सचे बरेचसे प्रकार पूर्ण झालेले आहेत. व्हॉलीबॉल, कबड्डी आहे, हॉकी आहे, फुटबॉल आहे, तर हे सर्व प्रकार याच्यामध्ये समाविष्ट आहेत. लांबुडी, उंचउडी, running, long jump, swimming, chess असे सर्वच प्रकार याच्यामध्ये आहेत. तर तशा प्रकारच्या स्पर्धा अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी सुरू आहेत. एक नमूद करण्यासारखी गोष्ट आहे की येथे विश्वात्मक आत्मा मलिक ट्रस्ट आहे. या ट्रस्टचे सर्व अधिकारी आणि पदाधिकारी यांनी या स्पर्धा घेण्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि आमच्यापेक्षाही ज्या कदाचित टाकणभर जास्त उत्साह हा त्यांच्या प्रशिक्षकांच्यामध्ये, कोचमध्ये आणि संस्थेच्या अध्यक्षामध्ये दिसून आला. तर या सर्वांचा अतिशय चांगल्या सहकार्य आहे. त्याच्याबरोबरच आपल्या जिल्ह्यातील जे कर्मचारी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे तो सहभागही वाखाणण्यासारखा आहे. सर्व टीममध्ये, सर्व खेळांमध्ये सर्व टीम्स प्रतिनिधित्व करत आहेत. तर अशा पद्धतीनं स्पर्धा सुरू झालेल्या आहेत आणि हा 2 दिवसाच्या स्पर्धा चालू राहतील.
सर्व कर्मचाऱ्यांना यामध्ये सहभाग नोंदवणं बंधनकारक केलेलं आहे की काय काय सांगणार सर्व?
हा पूर्णतः स्वैच्छिक विषय आहे. ज्या खेळामध्ये त्या कर्मचाऱ्यांचं प्रावीण्य आहे, ज्या क्रीडा प्रकारामध्ये, ज्या सांस्कृतिक प्रकारामध्ये त्याचं प्रावीण्य आहे, त्याच्यामध्ये त्या त्या कर्मचाऱ्यांना भाग घ्यायचा आहे. हा पूर्ण स्वैच्छिक ऐच्छिक असल्यामुळं याच्यामध्ये कंपल्शनचा प्रश्न येत नाही आणि कंपल्शन करून कुठल्याही स्पर्धा जिंकल्या जाऊ शकत नाही. त्यामुळं आत्मिक विश्वासावरती आणि स्वतःच्या तयारीवरती सर्व कर्मचारी या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत.
या क्रीडा स्पर्धेत अहिल्यानगर टायगर्स, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर प्रांत, अहिल्यानगर तहसील आणि नेवासा तहसील, अहिल्यानगर साऊथ वॉरियर्स, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा आणि पारनेर, अहिल्यानगर रॉयल्स, पाथर्डी, शेवगाव, राहुरी, श्रीरामपूर आणि प्रवरा पॅन्थर्स, राहता, कोपरगाव, अकोले आणि संगमनेर या संघांनी सहभाग घेतला. 16 ते 18 जानेवारी कालावधीत हे मैदानी खेळ सुरू झाले. 16 जानेवारीला या चार संघांमध्ये 12 षटकांचे क्रिकेट सामने पार पडले. 17 जानेवारीला पुरुष आणि महिला खेळाडूंचे 100, 200 आणि 400 मीटर वैयक्तिक धावणं, 400 मीटर रिले स्पर्धा, kabaddi, kho kho, volleyball, badminton, table tennis, carrom, बुद्धिबळ, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, लांबउडी, उंचउडी या स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. तर 18 जानेवारीला फुटबॉलसह इतर सर्व क्रीडा स्पर्धेतील अंतिम सामने होऊन समारोप होणार आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माणिक आहेर यांनी केलं, तर क्रीडा स्पर्धांचे संयोजन कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत आणि राहत्याचे तहसीलदार अमोल मोरे यांनी केलं. शंकर दुपारगुडेसह महेश भोर, C news Marathi, Kopargaon.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.